एक April दोन हजार पंचवीस पासनं ऑनलाईन ॲप्लिकेशन्सवरती, विशेषतः उबेरवरती जे वाहनं बुक करतात, त्या पॅसेंजरकडं जेव्हा रिक्षा येईल तेव्हा त्या पॅसेंजरमध्ये रिक्षा बसल्यावर, तो पॅसेंजर रिक्षामध्ये बसल्यानंतर मीटरनीच पैसे द्यायचे आहेत. कारण की नवीन जे ॲग्रीमेंट उबेरनी केलेलं आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी, त्यानुसार <clears throat> याच्या पुढे उबेर कुठल्याही गोष्टींमध्ये हस्तक्षेप करणार नाही दराबाबतीमध्ये. उबेर ही फक्त service software as a service provider म्हणून काम करेल, कुठल्याही प्रकारचे दर ठरवणार नाही. तो दर ठरवण्याचा अधिकार हा मान्य आर टी ओ यांचा असतो. रिक्षाचे रेट हे आर टी ओच ठरवतात, त्या सरकारी रेटनुसारच व्यवसाय झाला पाहिजे. त्यामुळे याच्या पुढे एक April दोन हजार पंचवीस पासून जे कोणी पॅसेंजर रिक्षामध्ये बसतील ऑनलाईन ऑनलाईन रिक्षा बुक करून, ते रिक्षामध्ये बसल्यानंतर मीटरनीच जो रेट होतील त्यानुसारच पैसे देतील. जो रेट त्या ॲप्लिकेशन्सवरती दिसतो तो सजेस्टिव्ह फेअर आहे उबेरच्या ॲग्रीमेंटनुसार. उबेरचं म्हणणं आहे की तो रेट फक्त सजेशन म्हणून असेल, प्रत्यक्षात पॅसेंजर किती रुपये देईल आणि रिक्षावाला किती घेईल हा तो त्यांच्यातला आपापसात व्यवहार आहे. आम्ही ट्रान्सपोर्ट कंपनी नाही, आम्ही ॲग्रिगेटर कंपनी नाही, आम्ही फक्त सॉफ्टवेअर देणारी कंपनी आहोत, असं त्या ॲग्रीमेंटचा एक ओव्हरऑल सार आहे, सारांश आहे. तर त्यामुळे रिक्षा चालक सगळे जो सरकारी नियम आहे आर टी ओ त्यानुसारच रिक्षाची सर्व्हिस याच्या पुढे देतील. कुठलाही रिक्षा चालक सरकारी नियमांशिवाय इतर कुठल्याही प्रकार जर का पॅसेंजरकडनं पैसे घेत असेल तर ते बेकायदा आहे, ती तक्रार करता येऊ शकते. त्यामुळं मीटर हे एक एकमेव साधन आहे रिक्षामध्ये बसल्यावरती रिक्षाचं फेअर देण्याचं. त्यामुळे सर्वांनी याच्या पुढे मीटरचाच वापर करावा. पॅसेंजर सुद्धा लक्षात ठेवावं की एक एप्रिलपासनं तुम्ही जेव्हा केव्हा रिक्षात बसताल ऑनलाईन बुक करून तेव्हा तुम्हाला मीटरनीच सेवा दिली जाईल.
ना ओला ना उबेर, अपना मीटर सबसे बेहतर. ना ओला ना उबेर, अपना मीटर सबसे बेहतर.
ना ओला ना उबर, ना ओला ना उबर, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला.
फक्त मीटर. आता फक्त मीटर. बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला.